नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्यासाठी एक खुशखबर मी आणली होती एक दोन चार दिवसापूर्वी लेखा आणि कोषागार भरती संदर्भात जे माहिती अधिकाराचा अर्ज टाकलेला होता आपल्या कोणीतरी एका विद्यार्थ्याने, त्यामध्ये माहिती दिली होती की आठ दहा दिवसामध्ये या ठिकाणी ही जाहिरात येणार. ओके, आपल्याला माहिती आहे आठ दिवस म्हटले म्हणजे पंधरा वीस दिवस लागणार आहेत. पण त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आल्या होत्या खूप साऱ्या की किती जागा या ठिकाणी असणार आहे आणि त्याची पात्रता काय असणार आहे या पदांची. पदं होते कनिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लेखापाल अशी दोन पदं आहेत. त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे आणि आतापासून मला तयारी करायची आहे तर मी ती कशी करायची या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची. चला, जे नवीन मित्र आहेत त्यांनी आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जे विद्यार्थी या ठिकाणी तयारी करतायत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला याची पीडीएफ आणि याच्या संदर्भातली इतर अपडेट्स आपण देतो एक्झाम अपडेट्समध्ये. दोन हजार चोवीसचं नवीन आरटीआयचं अपडेट आहे, किती जागा, कोणत्या विभागात किती, या सगळ्यांवर मी बोलणार आहे. या ठिकाणी पहिला मुद्दा लेखा विभाग आणि कोषागार विभाग. एक चांगला विभाग आहे, खूप जास्त असं पब्लिक कॉन्टॅक्ट नाही असं आपण म्हणूया. म्हणजे उद्या भविष्यामध्ये नोकरी करताना तुम्ही रिलॅक्स राहणार आहात. खूप सारं तलाठी ग्रामसेवक सारखं तुम्हाला त्या ठिकाणी खूप असं पब्लिक कॉन्टॅक्ट नाहीये, पण ज्यांना एकदम असं रिलॅक्स शांततेमध्ये नोकरी करायची ना त्यांच्यासाठी हे पद चांगलं आहे. सगळ्यात महत्वाचं, आता किती जागा रिक्त आहेत माहिती अधिकाराच्या पत्रात जे उत्तर आलेलं आहे ऑथेंटिक, किती जागा रिक्त आहेत आणि दुसरं कोणत्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत हे आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला कोणत्या विभागात पुढे मी पात्रता आणि त्याच्याबद्दल बोलणार आहे. सगळ्यात महत्वाचं एक चारशे चोवीसच्या आसपास जागा रिक्त आहे असं म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये हे फक्त कनिष्ठ लिपिक बद्दल मी बोलतोय, कनिष्ठ लेखापालच्या काही जागा आणखी या ठिकाणी ऍड होऊ शकतात. याच्यातल्या सगळ्या जागा भरल्या जातील असंही मी म्हणत नाही, पण एक तीनशे साडेतीनशे जागा इथे निघू शकतात आणि कनिष्ठ लेखापालच्या वेगळ्या जागा या ठिकाणी निघू शकतात. म्हणजे एक पाच सहाशे पदांची ही भरती असू शकते असं अपेक्षित आहे. फायनल निघेल तेव्हा कळेल, पण एक ठीक आहे आपल्यासाठी तयारी करायला. आता इथे सगळ्यात महत्वाचं, इथे जर विभाग बघितले ना, कोकण विभागामध्ये सगळ्यात जास्त जागा आहे. आता कोकण विभागामध्ये सगळंच येतं, मग तुमचं रत्नागिरी, रायगड, सातारा, सा हे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग वगैरे तो पट्टा आहे, मुंबईचा पट्टा आहे. तिथे एकूण जागा जी आहे ना ते एकशे अठ्याहत्तर जागा या ठिकाणी रिक्त आहे. दुसरा जो पुणे विभाग आहे, या पुणे विभागामध्ये सहासष्ट जागा रिक्त आहेत. नाशिक विभागामध्ये एकोणचाळीस जागा रिक्त आहे. आता हे आपण प्रशासकीय विभाग या ठिकाणी म्हणू शकतो. आता पुणे, कोकण आपण बघतोय, नाशिक बघतोय, छत्रपती संभाजीनगर जे आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्तीस जागा या ठिकाणी रिक्त असलेले आपल्याला दिसत आहेत. अमरावती आणि नागपूर, अमरावतीमध्ये सत्तेचाळीस आणि नागपूरमध्ये छप्पन्न जागा आहेत. प्रत्येक विभागात जागा आहे.
या फक्त मी कशाची जागा बोलतोय, दोन पदं तुमची आहेत, यातल्या फक्त कनिष्ठ लिपिकच्या जागांबद्दल मी आधी बोलतोय, कारण माहिती अधिकारामध्ये हे कनिष्ठ लिपिक जे आहे याबद्दलची ही माहिती आपल्याला अवेलेबल झाली आहे. कनिष्ठ लिपिक पदाबद्दलचं, कनिष्ठ लेखापालच्या वेगळ्या जागा या ठिकाणी असणार असू शकतात. आता मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, दोन्ही पदं आहेत, त्या दोन्ही आता कनिष्ठ लेखापालच्या जागा अजून आपल्याकडे आलेल्या नाहीये, त्या आल्या मी तुम्हाला त्या सुद्धा सांगेल. सॉरी, कनिष्ठ लेखापालच्या जागा या आहेत, कनिष्ठ लिपिकच्या आलेल्या नाही. या लेखापालच्या जागांबद्दल मी बोलतोय, लेखापाल. आता दोघा पदामध्ये काय फरक आहे, दोघांमध्ये काय क्वालिफिकेशन मध्ये काय फरक आहे ते मी सांगतो, आणि सिलेबस काय असणार आहे, तयारी तुम्ही आतापासून कशी करू शकता त्यावर आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो आहे ना, कनिष्ठ लिपिक पदाच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही, आधी आपण कनिष्ठ लिपिक बद्दल बोलू. कनिष्ठ लिपिक सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी टायपिंगचा मुद्दा आहे, इथे लक्षात घ्या. आता बीएमसीचं तो तुम्ही बघितलं थर्टी थर्टी, पण या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी असा हा टायपिंगचा मुद्दा या ठिकाणी आहे. मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी असं हे टायपिंग या ठिकाणी असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. आता इथे तुम्हाला टायपिंग व्यतिरिक्त काय, तर या ठिकाणी दहावी पास असलं पाहिजे, पण दहावीला कमीत कमी पंचावन्न टक्के असली पाहिजे. आता ही मागच्या जाहिरातीनुसार मी बोलतोय, या जाहिरातीमध्ये काही निकषामध्ये बदल झाले तर ते आपल्याला जाहिरात आल्यानंतर कळेल, मी तेव्हा बोलेलच, पण एक जनरल सांगतोय, दहावीला पंचावन्न टक्के या ठिकाणी असण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी आणखी एक प्राधान्यक्रमाचा विषय आहे, कोणाला प्राधान्य भेटेल तर जे वाणिज्य शाखेचे विद्यार्थी ना, कॉमर्सचे जे विद्यार्थी आहे त्यांना प्राधान्य भेटेल, कॉमर्सवाल्यांना प्राधान्य भेटेल. बारावीवाल्यांना त्याच्या पुढचं प्राधान्य आहे. पदवी जी आहे ती वाणिज्य विषयासह जर असेल, आता वाणिज्य विषयासहची पदवी असेल त्यांना जर अतिरिक्त म्हणजे सारखे मार्क्स वगैरे पडले तर त्या ठिकाणी, पुढे सांख्यिकी असेल, गणित असेल आणि अर्थशास्त्र हे विषय तुमच्या याच्यात असेल तर त्यांना प्राधान्य आहे. त्याच्यानंतर संधी लेखापालचा कोर्स झालेला असेल त्यांना आणखी प्राधान्य. सारखे मार्क्स मिळाले तर या गोष्टी आहेत. तर आता इथे एक मुद्दा माजी सैनिकांसंदर्भात एक सांगतोय. माजी सैनिक खूप सारे आता तयारी करतायत. माजी सैनिकांसाठी गोष्ट या ठिकाणी मागच्या जाहिरातीत तरी होती, ती म्हणजे टायपिंगला सूट होती अकरा महिन्याची. आधी परीक्षा द्या, पास व्हा, सिलेक्ट व्हा, जॉईन व्हा, अकरा महिन्याच्या आत तुम्हाला टायपिंग पूर्ण करून द्यायचं आहे. हे मागील वेळेस होतं. आता यावर्षी ती पात्रता तशी राहील किंवा नाही, तो कालावधी वाढून भेटेल की काढून टाकतील हे माहीत नाही. ओके, वयाच्या बद्दल सुद्धा मी बोलणार आहे. हे दोन्ही जे पद आणि इथे सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणाल एम एस सी I टीचं काय आहे, माझं सगळ्यांना विनंती, ज्यांना ज्यांना स्पर्धा परीक्षा करायची का सगळ्यांनी M S C I T करूनच घ्या, आत्ताच ऍडमिशन घेऊन टाका, M S C I T compulsory आहे. मग तुम्हाला सरकारी नोकरीत यायचं नाही इथून पुढे तर तुम्हाला M S C I T लागणारच आहे, आधीच काढून ठेवा M S C I T. तो एक महत्वाचा मुद्दा आहे. वय जर बघितलं ना, दोन्ही पदांच्या बाबतीत सांगतोय मी, वय मागच्या याच्यात जे होतं ओपनचं अडतीस आणि इतर कॅटेगरीला त्रेचाळीस वय होतं. त्याच्यामध्ये मग प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना आणखी ते पंचेचाळीस, अंशकालीनला पंचावन्न, तेव्हा याचे जनरल निकष जे आहे तेच निकष या ठिकाणी होते, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. ओके, लक्षात ठेवावं लागेल. आता कनिष्ठ लिपिक आणि लेखापालमध्ये काय फरक आहे बघा. लिपिक तुमचं दहावीचं पंचावन्न टक्के म्हटलं लिपिकमध्ये, हा लेखापालमध्ये थोडासा बदल आहे. लेखापाल हे लिपिकपेक्षा वरचं पद आहे, एवढं लक्षात घ्या. इथे पदवी लागेल आणि इथे वाणिज्याची पदवी लागते आणि ती सुद्धा पंचावन्न टक्के कमीत कमी गुणांसह उत्तीर्ण असली पाहिजे तुम्ही वाणिज्याच्या पदवीमध्ये. हा फार महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. हा, तुम्ही म्हणाल माझं वाणिज्य नाहीये, माझं कॉमर्स नाहीये, माझं आर्ट आहे, माझं बी ए झालेलं आहे, पण या बी ए जर तुम्हाला पाहिजे तुमचा असेल तर तुम्ही सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र विषय त्यामध्ये घेतलेला पाहिजे. ते स्पेसिफिक विषय जर तुमचे असेल आर्टला तर तुम्हाला त्या ठिकाणी जमणार आहे, किंवा तुमचं परिव्यय लेखाशास्त्र असेल किंवा कम्प्युटरमधलं इंजिनिअरिंग वगैरे असेल ना तरी सुद्धा तुम्हाला इथे जमणार आहे. इतर काही क्रायटेरिया इथे बदलले ते येतील, ते आपण बघूया परीक्षा आल्यानंतर, त्या ठिकाणी जाहिरात आल्यानंतर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो अभ्यास पद्धती काय, एक्झाम पॅटर्न काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे बघा, इंटरेस्टिंग आहे. आता ही मागची जी एक्झाम झाली होती ना ती दोनशे गुणांची होती, दोनशे मार्क्सची त्या ठिकाणी ती एक्झाम होती. सरळ होतं ते तुमचं सरळ सेवेचं जे आहे ना तेच कार्यक्रम तो Marathi, English, G K, math, reasoning. आता याच्यामध्ये तुम्ही जर हे बघितलं, मराठीचा पेपर फक्त मराठीमधून, इंग्लिशचा इंग्लिशमधून, जीकेचा मराठी आणि इंग्लिशमधून आणि मॅथ रिजनिंगचा सुद्धा मराठी आणि इंग्लिशमधून. सरळ होतं. इथे काय दोनशे मार्क्स म्हणजे पन्नास प्रश्न नाही, पंचवीस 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 गुणिले दोन, दोन दोन मार्काला एक एक प्रश्न या ठिकाणी होता मागच्या वेळेस दिलेला. आणि मला वाटतं मग याच्यामध्ये आता काय सिलेबस आहे ते सगळं तुम्हाला करायचं असेल तर ते अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्हाला सरळ सेवेची बॅच चालू आहे, ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास कट्टा ऍपवर भेटेल, तिथे सगळे डिटेल भेटणार आहे. सरळ सेवेची जी बॅच आहे ना, सरळ सेवा बॅच, किंवा आता जे बीएमसीचा अभ्यास करतायत ना, टायपिंगवाले पोरं आहे तुम्ही, बीएमसी वाल्यांना ही बॅच, बीएमसीची बॅच तुम्हाला इकडे कामाला येईल. ज्यांना सगळंच करायचं आहे ना त्यांच्यासाठी सुपर बॅच आहे सरळ सेवेची. इतर मग ग्रामसेवक भरती, तलाठी भरतीमध्ये तुम्ही या बॅचचा अभ्यास होणार आहे, काही सेम सिलेबस आहे तलाठी आणि हा सेम सिलेबस आहे. पोलीस भरतीत इंग्लिश नाहीये, तो एक वेगळा विषय आहे. T T T T I T वाले मित्र ज्यांचं हे झालेलं आहे टायपिंग, ते इकडे देऊ शकतात. बीएमसीचा कोर्स या ठिकाणी आहे निश्चितपणे. आरोग्य सेवक सेविकेचा आहे, ज्यांना तिकडे तयारी करायची आहे आणि ज्यांना याचे सगळे अपडेट्स पाहिजे ना ते अभ्यास कट्टा ॲपवर. आपलं काय केलंय आपण, सगळ्या बॅचेस तुमच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. कारण मला बऱ्याच वेळेस लाईव्हला काही वेळेस टायमिंग मिळत नाही, मी रेकॉर्ड करून तुमच्या ॲपला अपलोड करत असतो. ज्यावेळेस लाईव्ह सेशन आहे त्यावेळेस काही लोकांना पाहता येत नाही, ते नंतर आपले ते लेक्चर बघू शकतात. दोन्ही चान्स आहे. निश्चितपणे या व्हिडिओतून तुमच्या अभ्यासाला एक दिशा मिळेल, थोडंसं तुम्हाला आतापासून तयारी करायला फायदा होईल असं मला वाटतंय. तर जाहिरात आल्यावर सगळे करणार आहे, आतापासून केलं तर तुम्ही थोडेसे इतरांपेक्षा पुढे असणार आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या परीक्षेसाठी. धन्यवाद.